आणि तसंच कलाकाराची जाण कलाकाराला असते, जसं ज्यांनी दशावतारामध्ये आपलं नावलौकिक केलं ते आमचे गावचे लाडके अभिनय आणि नटवर्य सन्मान श्री आनंदजी नार्वेकर यांच्या हस्ते सन्माननीय श्री यशवंत काका तेंडोलकर यांचा कलाकाराच्या मार्फत या ठिकाणी सर्व कलाकारांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येत आहे. मी काकांना विनंती करेन की काकांनी या ठिकाणी दोन शब्द आपले व्यक्त करायचे.
गणपती गजानन, श्रीदेव गावडेश्वर आणि गावडेश्वर मित्रमंडळ आणि तुम्ही रसिक मायबाप आणि माझे कलाकार व्यवसायी बंधू यांना नमस्कार करून या सत्काराला उत्तर देण्यासाठी मी दोन शब्द बोलणार आहे, कारण तुमची ओढ नाटकाकडे आहे याची जाणीव मला आहे. पण कला ही माणसाला बरंच काही शिकून जाते आणि समाजात, देशात, आपल्या राज्यात मान सन्मान मिळवून देते. पण कलाच नव्हे तर तुमचा कुठचाही व्यवसाय असू दे, कुठचाही धंदा असू दे, तुम्ही मनापासून त्याच्यावर जर प्रेम केलं तर तुम्हाला यश हे मिळणार. माझी ख्याती सिंधुदुर्गात आहेच की शिष्य परिवार कसा निर्माण करावा या बाबतीत मी मुळापासूनच शिष्य घडवीत गेलो. सुधीर कलिंगड, विलास खानोलकर, उदय राणे, कोनसकर, संजय आणि बरेच आशियाकरांसारखे बरेच माझे शिष्य मार्गदर्शनासाठी माझ्याकडे येतात आणि मी ते रात्री 12 वाजू दे, 1 वाजू दे की 2 वाजू दे, मी कधी विचार केला नाही, ते करतच राहिलो. आणि दशावतारावर बराच अभ्यास केला. माझ्या 2-3 मुलाखती प्रसिद्ध झाल्या, त्यातून दशावतार म्हणजे काय हे मी प्रस्थापित केलं अवश्य हितावरती. त्याच्यानंतर या माझ्या कलेची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य शासनानं कला सांस्कृतिक विभागानं कलादान पुरस्कारानं मला आता हा माझा एकट्याचा सन्मान नाही. मी अनेक जिथं जिथं सभा मी बोललो तिथं तिथं मी सांगितलं, हा माझा एकट्याचा गौरव नसून हा माझ्या दशावतारी बांधवांचा आणि माझ्या कलेवर प्रेम करणाऱ्या सिंधुदुर्गातील, मुंबईतील, गोव्यातील सर्व रसिक जनांचा हा पुरस्कार आहे. कारण या लोकांनी तुम्ही मला अनुमोदन दिलं नसतं, माझ्या भूमिकांचं कौतुक केलं नसतं तर मी ही पावलं टाकू शकलो नसतो. इकडे माझी ओळख थोडी कमीच आहे. आरोलकर दशावतार मी चालवीत होतो, ते 2 वर्षाचा तिकडचा भाग न पेक्षा मी चेलवणकर कंपनी 13-14 वर्ष चालविली, त्यामुळे माझा तिकडचा परिचय, माझी व्यवसाय तिकडेच चालायचा. पण या गावातील काही तरुण मंडळी अशी आहेत की ते माझ्यावर प्रेम करणारे आहेत आणि त्याच्यामुळंच आज तुमच्या समोर मी, त्यांच्यामुळे आज तुमच्या समोर मी उभा राहू शकलो. त्याच्याबद्दल गावडेश्वर देवस्थान मित्रमंडळ यांना मी धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द.